मंडळी राम राम. मी शाहीर विठ्ठल बंडगर, गाव माझं रेवनाळ. मी आज चार पाच वर्ष झालं ववी धनगरी ववी म्हणतो आणि म्हणत असताना ववी म्हणत असताना पहिले मी ढोल वाजवत होतो. त्याच्यानंतर आता एक दोन तीन वर्ष झालं मी ववी म्हणतोय. ववी म्हणत असताना सतत मला मेंढ्या आणि आपला सिद्ध माळिंगराया, संत बाळूमामा, चिचणीची कार्डी मायवा ही दोन तीन कथेतनं मला सारखंच मेंढी मेंढी माऊलीचं मला सारखंच मला आडवं यायला लागलं. चार माणसं मला विचारू लागली. <clears throat> मग असंच मग एक वर्षा पाठीमागं मी गेलतो हुलजती हुलजती मठावरती गेलो होतो. मठावरती गेल्यानंतर मला विचार होता की आयला मी कुठं कोणाला विचारू, हे सारखं हे मेंढीचं हे सारखं या कथेतनं मला सारखंच मला आडवं यायला लागलं चार माणसाचं. पण मला विचारायचं होतं काय, ही मेंढी माऊलीचं हे कुठनं उगम झाला हे माझ्या डोक्यात एक वर्षभर होतं. पण मंडळी मी हुलजतीला गेल्यानंतर एक पुजारी मामा होता. पुजारी मामाला मी देवदेवशांना नारळ हे फोडल्यानंतर मग पुजारी मामाला सांगितलं असं असं मला जरा कथेत जरा माखुबाच्या कथेत, माळिंगरे कथेत, अजून बाळूमामाच्या कथेत साधू संतांनी सुद्धा मेंढ्या राखल्या त्या. मग ह्याचा उगम झाला कुठनं हे मला एक वर्षभर माझ्या डोक्यामध्ये होतं. मग हुलजते गेल्यावर मठावरती विचारलं, एक पुजारी मामा होता, वयस्कर होता, साठ सत्तर वर्षाचे. विचारल्यानंतर मग त्यांनी म्हणले, मग त्याने मग त्यांना विचारलं बाबा उगम झाला कुठे हे मेंढीचा, कसा झाला, तर थोडक्यात सांगितलं जरा बरं होईल. तर मंडळी आपल्याला तर त्या पुजारी मामाने कथा सांगायला चालू केली. ते म्हणले काय, भोळादेव शंकर आणि पार्वती दोघांचं लग्न सोहळा होताना हातामध्ये कंगन, आताच्या वेळेस कडं म्हणते ते, कंगन म्हणते ते, काकण म्हणते ते, ह्या जावळ्या कोकराचं हे कंगन हे कडं आणायसाठी ह्या देवाच्या लग्नाला पार्वती आणि भोळादेव शंकराच्या लग्नामध्ये ते कंगन असलं तर लग्न होतंय.
तर त्या लग्न सोहळ्यामध्ये तेहतीस कोट देव आलं होतं ते आपल्या भोळदेव शंकराच्या लग्नासाठी. मग त्यात ब्राह्मण काय बोलला, कंगन असलं तर लग्न होते ना तर लग्न सोहळा होत नाही. तर तेहतीस कोटी देवांना विचारलं तर कोणाच्याही मान्य नाही. मग त्या विचार पडला, आला कोणी आणायचे जावळ्या कोकराचं लाव हे लोकर कुठनं आणायची, काय आणायची, कंग कसं करायचं, काय करायचं, विचार पडला. मग एक शेत राहिलाय, शेत राहिला त्या शेताला माहीत आहे म्हटलं सगळं कुठे मिळतंय काय मिळतंय. तरी काशीलिंग बिराप्पा त्या सिद्धाला सगळं माहिती आहे. मग त्याला बोलवलं, असं असं लग्नात हे लागतंय म्हटलं. तेवढा म्हटला काय, मी तुमचं गुरु आहे, तुम्ही माझं गुरु आहे, मी तुमचं शिष्य, तुम्ही काय सांगा ते मी ऐक ऐकू शकतो. बरं म्हटलं कासाचं कडलं हे लागते, कंगन लागते म्हटलं, जावळा कोकराचं आपलं कातर घेऊन कडं आण म्हणून. मग काशीलिंग देवानं आपल्या भोळा देवा शंकर देवाला गुरुला म्हटलं एक मूठभर मला शाळू द्या. शाळू घेतला, शाळू मुठभर घेतला, गेला आंबोज आंबोच्या बेटाला गेला, वारुळाच्या बेटाला गेला. त्या वारुळा भोवतीनं असं लागला शाळू केस काढायला लागला. शाळू देवाची ते म्हणतात का नाही नारळ पाणी, देवाची करणे नारळ पाणी. शाळू इसकटला आणि काही दिवसांनी ते शाळू उगवून आला. आणि त्या आंबोच्या आंबोच्या वारुळाच्या बेटात एक मेंढी होती, काशीलिंग भगवंताला माहीत होती. मग ती हुरडा शाळू उगवून आल्यानंतर हुरडाच्या वासाने ती मेंढी वर आली. मेंढी वर आली शाळू खाण्याचे. मग काशीलिंग बिरोबानं काय केलं, एक बकरं जावळं कोकरू आणि एक मेंढी बाहेर आल्यानंतर दोन पाय धरलं, मेंढी कातरली आणि हाय अशी मेंढी त्या त्या वारुळात सोडली, हिंगणाची खोटी मारली. मग आपण दीपावली पाडव्याला मेंढ्या रंगवतो, हिंगण लावतो, मेंढी त्याच्यावरनं हे करतो. हे सण हिंगणाची खुटी मारूनच आपण सण साजरा करतो. हे अजूनही परंपरा चालू आहे. जे आता जातीवंत मेंढक्या दे, जे मेंढ्या सांभाळते ते, ही परंपरा पाळते ते, हे हे सगळं त्यांना माहिती आहे. मग त्या काशीलिंग बिराप्पाने मेंढी आत घातली, वर हिंगाची खुट्टी खवली आणि लोकर घेऊन आणि आपल्या भोळादेव शंकर देवाला काकण बनवण्यासाठी ते <clears throat> देवा झालं. आणि शंकर पार्वतीचं तेहतीस कोटी देवांना अक्षता टाकून लग्न सोहळा पार पडला.
पण काही दिवसांना असं झालं, लग्न पार पडल्यानंतर एक दुराईत राजा होता, दुराईत राजा होता. त्या राजाची शेती हलगुजी जगदाळा दिली होती. मग दुराईत राजाने दिल्यानंतर शेती बी लागला हळदीची बारा बैलाचं चावर नांगूर म्हणते ते, त्या नांगूर हाणत चांग चांगली शेती केली, फुलं फळं हे सुगंध घमघमाट वास सुटला. हलगुजे शिरी बारा बैलाचं नांगूर होतं चांगलं आणि चांगलं चाललं होतं. मग सुगंध वास सुटल्यानंतर वास हा गेला कुठं? आपल्या भोळेदेव शंकरावर कैलास भवनाला वास गेला. आणि पार्वतीच्या मनात विचार आलं, देवाला लागली बोलायला, देवा खाली मानवखंडामध्ये कुणी तर फळा फुलाचा वास सुगंध यायला लागला, आपण गेलं पाहिजे त्या भेटीला. मग रात्री भोळादेव शंकर आणि पार्वती देवी खाली मानवखंडामध्ये गेली. रातच्या राज फळं खाऊन फुलं तोडून सुगंध वास करून रातच्या रात त्याला आनंद वाटत केला. आणि सकाळी चार वाजता पार्वती देवी लागली आपल्या भोळादेव शंकर देवाला बोलायला, आपण रात्री रात राहिलो, काय मजा मजा आनंद लुटला, त्या बारवाच्या बाजूला आंघोळ करून आपण जाऊया. मग पार्वती देवीनं आंघोळ केली <clears throat> आंघोळ केली आणि पाच खडं पाच खडं घेऊन हळद कुकू लावला. हळद कुकू लावून निघून गेली कैलास भवनाला. मग गेल्यानंतर गेल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी म्हातारा आला, हलगुळ जगदाळ आला. आयला म्हणला सकाळीकडे तिकडे शेतीतनं फिरला, सगळे फिरला, म्हटलं माझ्या बारवाला येऊन कोणी हळद कुकू लावल्या, काय भानगड झाल्या, कोण तर पुसतंय कुठल्या तर भावकीला, कुठल्या तर मला भगवना, म्हणून कोण चोऱ्या करताय म्हणून देवाचे ते लपून बसला, झाडाच्या शेंड्यावर लपून बसला. बसल्यानंतर मग ते चार दिवसांत पार्वती देवीला परत आठवण झाली, आपल्या देवाला सांगायला लागले, म्हणजे आपण गेलतो चार पाच दिवसापाठी, मग आपण जाऊन त्यात जाऊन येऊया आणि येऊया. आणि त्या तशा प्रकारे आली, फळं फुलं तोडली आणि जे करायचं ते केलं. आणि सकाळच्या बरं आंघोळ करताना बरोबर हळगुळ जगदाने देवाची चोरी पकडली. पकडल्यानंतर आणि हगदुळे जगदाळे गेला गेला म्हणला आला आपल्या शरीराला कोणतर साधू संत देव आला म्हणून या भोळ्या देव शंकराच्या पायाला मिठी मारली. मिठी मारल्यानंतर तुम्ही माझ्या वाड्याला आलाय, चार घास खाऊन माझ्या शरीरातनं आणि पाणी बिणी पिऊन बसा. मग गेला हळगुळी जगदा राणीला सांगितलं, म्हणलं आपल्या शरीराला देव आलाय आणि पाची पकवान जेवण बनव.
मग राणी लागली बोलायला. मग जेवण बनवलं, सगळं केलं, घेऊन आले आपल्या शिरेला. आल्यानंतर मग देव काय म्हणला, आपला भोळादेव शंकर बोलला, आपण तिघं जण आहे, संग संग आपण जेवूया. पण हलगुजी राजाची राणी होती हुशार, तीन ताटं करायला चार ताटं केले. तर का तर आपण तिघं जण चार ताटं का केले? तर हलगुजी राणी काय म्हणली, हे काय म्हणले, पार्वती म्हणली ह्या ज जटीत लपले. मग त्या पार्वतीला राग आला. रागाच्या भरात पार्वती म्हणली, माझी चोरी देवाला माहीत नाही आणि तू सगळं सगळं सांगितलं. मग पार्वती देवीनं श्राप दिला, तुझ्या बारा बैलाचं दावण सगळं ही होऊ द्या, नासधूस होऊ द्या, खोकडं जाऊ द्या म्हणून असा पार्वती देवीने त्या हरगळच्या राजाच्या शिरीला त्या त्यांना श्राप दिला. श्राप दिल्यानंतर मग मग भोळादेव शंकर आणि पार्वती निघून गेली. आता काय करायचं, हळगुईच्या जर रा शी शी बैल सगळे गेले, शेतीचं सगळं झालं, सगळं न झाले. मग आता कुठे इथं राहून काय फायदा नाही, आपलं माणूस माणसात राहिला नाही. असं सराप देवाने सराप दिलेला खरं होतो, खोटं होत नाही, खरं होतो. मग ते रातच्या रात पोरं झोपल्यानंतर ही दोघं जण नवरा बायको गाव सोडून गेली निघून. सकाळपार पोरं उठून बघते ते, पोरं लागली गोष्ट बोलायला, म्हणजे वडील आई वडील कुठे गेले, काय गेले, इकडे तिकडे गावात लागली बघायला फिरायला. <clears throat> काय करायचं आता, पोटाचा निर्वाह तर केला पाहिजे, रानात तर बैल तर सगळे नाही, ते पाडाक तर पडले, देवाने सराप दिलाय. मग हे पोटाचा निवारा करायला दोघं जण भाऊ भाऊ, एक गेला ब्राह्मणाकडे गेला, म्हणजे आई वडील माझे नाही ते. मग ब्राह्मणाने गया राखायला चालू केल्या. दुसऱ्या दिवशी तेलाचा घाणा होता, मोठा मुलगा गेला तेलाच्या घाण्यापाशी गेला. मग अशी दोघं जण करून खायची, लहानाची मोठी. बरेच वर्षानंतर ही पोरं काय करायची, जेवायची, खायची, काम करायची, पाराच्या कट्ट्यावर झोपायची, असं देव चाललं होतं. पण एके दिवशी आपल्या पार्वती देवीला पाहायला आपण बरेच दिवसांना आपण एका जी आई बापांनी जी करणी केल्या, हे पोराला पाप कसं म्हणून भोळादेवा शंकरा त्यांचं होतं तसं आपलं करावं असं असं त्या मनात आल्यानंतर पोरं झोपली होती पाराच्या कट्ट्यावर. पोराच्या सपनात भोळादेव शंकर येऊन सांगितलं, अरे तुम्ही इथं काय झोपताय, तुम्ही तुमच्या शेतीला जावा, तुमच्या बैलाचं वा बैल आहे ते बारा बैल नांगूर आहे आणि शेती आहे, फळफळ भरायला लागलाय. मग पोरं सकाळपार उठून एकमेकाला लागली बोलायला, म्हणले आयला आपली बैल आहे ते, शेती आहे, सगळं फळं फळं आहे ते, आपण गेलं पाहिजे त्या शिरेला. पोरं सकाळपार जाते तर पहिलं सकाळच्या पारेला डरकाळ्या फोडा लागले ते.
मग पोरं काय गप बसतील काय अनादर, लगेच नांगूर झोपला, लगेच चालू केलं नांगूर, बारा महिन्याचा नांगूर झोपला. झोपल्यानंतर मग शेती करत करत असताना वारुळाच्या बेताला फळ अडकला. फाळ अडकल्यानंतर सगळे सत्यानाश झाला, फाळ तुटलं आणि येचू येंगळ्याचं कसं रेवण लागलंय तसं मेंढ्याचं रेवण भारी यायला लागलं. अरे अरे म्हणजे कुठनं काय यायला लागले, कसं यायला लागले, काय भानगड आहे म्हणून पोरानं काय केला, कोणी जाळ केला, कोणी काय केलं, कोणी पेटवलं, कोणी काय केलं. काय मेंढी आत गेल्या, काय मेंढ्या बाहेर आल्या आणि काय पळवल्या. जी काय मेंढ्याला डाग लागला, काय काळे झाले ती, काय तांबडे झाले ती, काय पांढरे झाले ती, काय डपले झाले ती. मग ह्या त्या त्या हळगुच्या शेती दुरा त्या राजापासनं वारूच्या बेटापासनं हे मेंढ्यांचा उगमन झाला असं त्या आपल्या हुलजतीच्या पुजारीनं मला सांगितलं. जेवढं मला कळलं आहे ते तुमच्यापर्यंत पोचवलं आहे. जे अजून काय कळलं आहे ते शाहीर लोकांकडनं आणि मेंढक्या गड्याकडनं मी तुम्हाला माहिती देत जाईल. आणि शाहीर मी विठ्ठल बंडगर, गाव माझं रेवनाळ. नमस्कार आणि धन्यवाद.